माझ्या सासऱ्याने माझ्या कानाखाली मारली, कपडे फाडले माझे, खाली पडून माझ्या अंगावर बसली.
सासरच्यांकडून होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून vaishnavi hagawane हिने तिच्या राहत्या घरी आत्महत्या केली. जाच असह्य झाल्याने वैष्णवीनं गळफास घेत जीव दिला. या प्रकरणात वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे यांना अटक करण्यात आली आहे. तर वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे फरार आहेत. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. राजेंद्र हगवणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्य कार्यकारिणीचा सदस्य होता. या प्रकरणानंतर राज्यभरात खळबळ उडाली. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं त्याला बडतर्फ केलंय. त्यानंतर आता हगवणेंच्या दुसऱ्या सुनेचीही आपबीती समोर आली आहे. वैष्णवीचा नवरा शशांक त्याच्या वहिनीला म्हणजे मयुरीलाही मारहाण करायचा. मयुरीच्या भावानं याबद्दलचं एक CCTV footage देखील दाखवलं. करिश्मा आणि शशांक हगवणे माझ्या लेकीला सर्वाधिक त्रास द्यायचे असा आरोप मयुरीच्या आईने केलाय. हगवणेंच्या घराची मोठी सून असलेल्या मयुरी जगतापलाही प्रचंड त्रास देण्यात आला. वैष्णवीच्या लग्नानंतर हा त्रास अधिक वाढल्याचं जगताप कुटुंबाने सांगितलं. या सर्व वादाशी मूळ कारण नणंद करिश्मा असल्याचंही मयुरी जगताप यांनी सांगितलं. पतीपासून वेगळे करण्याचा प्रयत्नही कुटुंबियांकडून झाल्याचं मयुरी जगताप सांगते. वैष्णवीला घरामध्ये मारहाण केली जात होती हे कर्मचाऱ्यांकडून समजलं. सासरे, दीर, नणंद, सासूंकडून मारहाण होत होती असं त्यांनी सांगितलं. दरम्यान या प्रकरणाच्या मोबाईलमध्ये सर्व रेकॉर्ड केलं होतं आणि तो मोबाईल रेकॉर्ड काढून घेण्यासाठी शशांकने सुद्धा उचलून आपटल्याचं मयुरी म्हणाली. माझा फोन काढून घेण्यात आला होता. वैष्णवी सासरच्यांना घाबरत होती असं त्यांनी सांगितलं. इतकंच नव्हे तर कुटुंबियांकडून माझ्या नवऱ्याला सुद्धा म्हणजे शशांकलाही त्रास दिल्याचं त्यांनी सांगितलंय. नेमकं मयुरी काय म्हणाली पाहुयात.
एक नाही कपडे मी अशा 2-3 आधी दिलेल्या होत्या, त्याला फक्त NC दखल घेतली नाही. मग जेव्हा जेव्हा त्यांनी ते कपडे फाडले तेव्हा मग त्यांनी खूप म्हणजे मला 9 वाजल्यापासून ते 12 ते 1 पर्यंत त्यांनी दखल घेतली.
ती घटना नेमकी काय घडली होती? सुरुवातीपासून सांगा.
ती घटना म्हणजे यांनी आम्हाला 1.5 वर्ष आम्ही वेगळं राहायचो. यांना आमचा इन्कम सोर्स म्हणजे माझ्या नवऱ्याचा इन्कम सोर्स यांनी बंद केला होता. आमच्याकडून ज्या गाड्या घरात हे लोकांना द्यायचे वापरायला, गाड्या पडून राहायच्या, तरी त्यांनी आम्हाला कधी वापरायला दिल्या नाही, म्हणजे मिस्टरांना. का तर त्यांचं म्हणणं असं होतं की तू हिला सोडून दे, आम्ही तुला सगळं काही देतो, तू आमच्याकडे ये, आम्ही तुला हिच्यापेक्षा भारी आणून देतो, पैशांनी सगळं सगळ्या बाबतीत आणून देतो. पण त्यांचं एक म्हणणं होतं की मी तिला नाही सोडू शकत, मी तुम्हाला सोडून देतो असं. मग ते तसं बोलायला लागलंय. मग त्यांनी शारीरिक त्यांना पण आणि मानसिक वगैरे ते आम्ही वॉशिंग सेंटरचे कर्ज काढून माझ्या घरची माझ्या आईची परिस्थिती नसताना पण थोडंसं करून दिलं ते. तर त्याच्यामध्ये त्यांनी तिथे पण त्यांनी हे कापलं, म्हणजे काय म्हणतात लाईट कापली वॉशिंग सेंटरची. मग आमचा व्यवसायच कसा, आमच्याकडे पैसे कुठून येणार?
बरोबर.
त्यांनी सगळं इथून म्हणजे दबाव त्यांनी जे चालू केला, मग त्याच्यानुसार मग आम्ही त्यांनी असं ठरवलं होतं की हे लोक आमच्या पाया पडायला आले पाहिजे आणि माफीच मागितली पाहिजे, एवढं आणि दिला आम्हाला. आम्हाला अक्षरशः खायला नव्हतं, आमच्या घरात पैसे नव्हते. पण कधी आई जी असते ती आई म्हणणारी पण कधी समोर आली नाही की बाळा तुला हे घे, म्हणजे माझ्या मिस्टरांना की हे घे पैसे,
पण मारहाण नेमकी तुमच्या सासरच्या लोकांकडून तुम्हाला जी झाली होती ती नेमकी कोणत्या कारणामुळे?
ती जी होती ते वॉशिंग सेंटरवरून जी लाईट कापली त्यांच्यावरती त्यांचं काहीतरी भांडणं चालू होतं. म्हणजे माझी सासू आणि माझे सासरे फोनवरती सुशीलला खूप घाणघाण प्रकारच्या शिव्या देत होते.
बरं.
आणि शिव्या देऊन मग ते त्याच्यात मी ऐकायला बाहेर ऐकायला गेले, मला आलं लक्षात की हे त्यांना शिव्या देतात म्हणून मी ऐकत होते. ते त्या साईडला होते, मी या साईडला होते. तर तिथून जेव्हा फोन ठेवला तर तिथून माझ्या सासूबाई असं म्हणतात की कुत्रीने वाटोळं केलंय घराचं, म्हणजे मी.
हं.
मग मी तेवढा ऐकून मी सोडून दिलं होतं, मी त्यांना रिॲक्ट पण नाही काय केलं. त्याच्यानंतर मग माझी नणंद खूप मोठ्याने घाणेरड्या आवाजात आणि
त्या नंदेचं लग्न झालंय का? नाही.
तिचं म्हणजे बर्थडे पण 30 मार्च 1993 अशी वय काय असेल.
बरं. बरं.
आणि मग मुळात म्हणजे तिथंच सगळ्यांनी ऐकायचं असं होतं.
हं, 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 हं. बरं, पण या सगळ्या प्रकारामध्ये जेव्हा तुम्हाला मारहाण झाली आणि तुम्ही सांगितलंय की ते कपडे फाटेपर्यंत त्यांनी इतकं मारलं होतं, हा नेमका त्रास कसा तुम्हाला देण्यात आला?
मग तेच ना की मी तिथं बाहेर होते, मी ऐकत होते म्हणून त्यांना खूप राग आला.
अरे बापरे!
आणि मग त्याच्यानंतर माझी नणंद खूप घाणेरड्या म्हणजे एक ती इतकी घाण दिली, ती माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे, पण मी ते कोर्टात सादर करीन की तिथे मला बोलली की माझ्या आईबद्दल ती खूप घाण बोलली.
हं.
मग मला प्रत्युत्तर देणं गरजेचं होतं, म्हणून मी प्रत्युत्तर दिलं म्हणून माझ्या सासऱ्याने माझ्या कानाखाली मारली, कपडे फाडले माझे, खाली पडून माझ्या अंगावर बसले.
बरोबर.
म्हणजे असा घाणेरडा प्रकार मी सांगू शकत नाही, एवढा घाण केला, नंदेनी मारलं. त्याच्यानंतर सासू तिथं म्हणत होती, नाही आधी सासू म्हणत होती की म्हणजे तू का मारती, म्हणजे मी तिथं मारत सुद्धा नव्हते तरी ती बोलत होती तू कशाला मारती, तू कशाला उलट बोलती वगैरे नाही का. आणि मग दीर आला, मग दीर माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू होतं तर ते त्यांनी पाहिलं म्हणून तो माझे आपटून केस हिंदळून माझा मोबाईल ओढून घेऊन गेला. म्हणजे मी पळतीये त्याच्या मागे, कपडे फाटलेल्या अवस्थेत.
दीर म्हणजे हाच तो वैष्णवीचा नवरा.
शशांक
बरं. त्याने पण तुम्हाला मारहाण केली?
मी त्याच्या मागं हो.
मयत वैष्णवी आणि आरोपी शशांक या दोघांचा सुद्धा प्रेमविवाह झाला होता. या विवाह सोहळ्याला अजितदादांनी हजेरी लावली होती. त्यांच्या हस्ते नवरदेवाला फॉर्च्युनर कारची चावी देण्यात आली होती. त्यावेळी दादांनी यासाठी जबरदस्ती केली का अशी विचारणा सुद्धा केली होती. लग्नानंतर काही दिवसातच वैष्णवीचा छळ सुरू झाला. हुंड्यासाठी, मोबाईलसाठी सातत्याने त्रास देण्यात येत होता. चांदीच्या मूर्तीसाठी तिला मारहाण करण्यात आली. तिच्या कुटुंबियांनी तिला खूप त्रास दिल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणात सासरा राजेंद्र आणि सुशील हगवणे फरार आहेत. त्यांना लवकरच अटक करण्यात येईल असे सरकारकडून मंत्री सांगत आहेत. तर सुशील हगवणे याची पत्नी आणि घरातील मोठी सून मयुरी जगताप हिने मोठा दावा केलाय. सासू, दीर, नणंद हे आपल्या पतीला म्हणजे सुशील याला घालून पाडून बोलत असत, त्याला मारहाण करत असत असा आरोप तिने केलाय.
सुशील हगवणे हाच पीडित असल्याचा दावा तिने केलाय. तिचे आणि सुशीलचा प्रेमविवाह झाला, पण गेल्या 1.5 वर्षांपासून ती हगवणेंच्या घरातच वेगळी राहत असल्याची ती म्हणाली. तर सासू, नणंद आणि दिराने मारहाण केल्यानंतर ती तिच्या माहेरी आली. तिने या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत. तिने तिला मारहाण झाल्याचे फोटो दाखवले, तर याविषयीचा व्हिडिओ असल्याचं देखील तिने सांगितलं आहे. आपला छळ झाला तेव्हा महिला आयोगाकडे तक्रार केली होती असा दावा मयुरीने केलाय. मात्र महिला आयोगाकडून या वृत्ताला कोणताही दुजोरा देण्यात आलेला नाही. त्यामुळे आता नेमकी यापुढे काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.